माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अनेक दिवसांपासून काँग्रेसमध्ये घुसमट होत असलेले व नाराज असलेले माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुप्त बैठक झाल्यानंतर अखेर काँग्रेसची साथ सोडण्याचा निर्णय घेतला आहे. एकतीस मे रोजी अक्कलकोट येथे उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत ते शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. चार वेळा आमदार, एकदा गृहराज्यमंत्रीपद भूषविल्यानंतरही विधानसभा निवडणुकीत तीन वेळा पराभव झाल्याची सल त्यांच्या मनात होती. एकोणीसशे सत्तावन्नपासून स्वर्गवासी सातलिंगप्पा म्हेत्रे व त्यानंतर सिद्धराम म्हेत्रे यांनी अक्कलकोट तालुक्यात काँग्रेसची धुरा समक्षपणे सांभाळली. भाजपच्या आमदारांना वरिष्ठ पातळीवरून ज्या पद्धतीने राखा दिली जाते तशी साथ मिळत नसल्याने दुःख अलीकडच्या काळात त्यांनी सांगितले होते. सत्ता बदल झाल्यानंतर त्यांना व कार्यकर्त्यांना त्रास होत असतानाही काँग्रेस पक्षाने साथ दिली. दोन हजार नऊपासून आल्याकडे दुसरं होत आहे. त्यांच्या या व्यथेची काँग्रेस पक्षात दखल घेतली जात नव्हती, म्हणूनच शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचे म्हेत्रेंनी सांगितले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.